नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले YouTube channel S P gardening मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये गुलाबाच्या झाडाविषयी माहिती पाहणार आहोत. गुलाबाच्या झाडाची छाटणी केल्यानंतर त्यावरती खूप सारे नवीन फुटवे येऊन भरपूर फांद्या तयार होण्यासाठी झाडाला कोणते खत द्यायचे, झाडाची काळजी कशी घ्यायची, या सगळ्या विषयाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. गुलाबाचे झाड हे वर्षभर आपल्याला भरपूर फुले देत राहते. अशी भरपूर झाडावरती फुले येण्यासाठी या झाडाला खते देण्याबरोबरच काही कामे करणे हे देखील तितकेच महत्त्वाचे आहे. त्यामध्ये सगळ्यात करायचे महत्त्वाचे काम ते म्हणजे झाडाला एकदा फुले येऊन गेली की पुन्हा नव्याने फुले येण्यासाठी ही झाडाची वेळोवेळी ही छाटणी करावी. छाटणी केल्यामुळे झाडावरती अशा प्रकारे खूप सारे नवीन फुटवे येतात आणि याच्यापासूनच फांद्या ह्या तयार होतात. झाडावरती जेवढ्या जास्ती फांद्या तेवढ्याच झाडावरती कळ्या आणि फुले देखील ही जास्त प्रमाणामध्ये ही लागत राहतात. मात्र छाटणी केल्यानंतर झाडावरती असे भरपूर फुटवे येण्यासाठी आणि त्या तयार झालेल्या फांद्या ह्या सुदृढ मजबूत होण्यासाठी कोणतेही एखादे नायट्रोजनयुक्त खत देणे हे आवश्यक असते. तर आज आपण आपल्या घरातीलच एका वस्तूचा वापर करणार आहोत. गुलाबाच्या झाडाला खत तयार करून देण्यासाठी आज मी या आपल्या घरामध्ये असणाऱ्या या मोहरीचा वापर हा करणार आहे. माझ्याकडे ही पिवळ्या रंगाची मोहरी आहे. तुम्ही या ठिकाणी आपण स्वयंपाकघरामध्ये जी काळ्या रंगाची मोहरी वापरतो त्याचा देखील तुम्ही खत तयार करण्यासाठी वापर करू शकता. मोहरी ही झाडांसाठी अतिशय उपयुक्त अशी आहे. याच्या वापरामुळे आपल्या झाडांची वाढ ही चांगली होते. झाडाची छाटणी केल्यानंतर जेव्हा नवीन फुटवे येतात ते जास्ती प्रमाणामध्ये येण्यासाठी तसेच फांद्या ज्या तयार होतात त्या सुदृढ मजबूत होण्यासाठी मोहरी अतिशय फायदेशीर अशी आहे. तर अशा मोहरीचा वापर कसा करायचा, तर त्यासाठी जी मोहरी आहे ती मिक्सरमध्ये अशा प्रकारे ही बारीक करून घ्यायची. बारीक केल्यानंतर आपल्याला एक लिटर हे पाणी घेऊन याच्यामध्ये जी तयार केलेली पावडर आहे ती फक्त एक चमचा एवढीच घ्यायची आहे. म्हणजे एक लिटर पाण्यासाठी एक चमचा ही पावडर घेऊन व्यवस्थित मिक्स करून ती आपल्याला तीन दिवसासाठी अशी झाकून ठेवायची आहे, जेणेकरून याच्यातील जी पोषक तत्वे आहेत ती पाण्यामध्ये उतरतील आणि आपले हे खत तयार होईल. गुलाबाच्या झाडाची ही छाटणी केल्यानंतर या झाडाला पाणी देखील हे प्रमाणशीरच द्यावे, कारण छाटणी केल्यानंतर झाडावरती ही जास्ती पाणी किंवा फांद्याही नसतात, त्यामुळे जास्ती पाणी देण्याची ही गरज नसते. आपल्या झाडांच्या ज्या मुळ्या आहेत त्यांच्या मार्फतच आपण दिलेली जी खते पाणी आहे ते झाडाच्या इतर भागांनाही पोहोचवले जाते आणि जर जास्ती पाणी दिले गेले तर तेवढे शोषण्याची क्षमता ह्या मुळामध्ये नसते आणि आपल्या झाडांच्या मुळ्या ह्या खराब होतात आणि आपले झाड देखील हे हळूहळू खराब होते. त्यामुळे छाटणी केल्यानंतर गुलाबाच्या झाडाला पाणी देताना देखील हे कुंडीतील माती हे चेक करून द्यावे. जेव्हा माती ही वरच्या बाजूची थोडी कोरडी होईल तेव्हाच या झाडाला हे पाणी द्यावे. गुलाबाच्या झाडाची छाटणी केल्यानंतर जेव्हा असे फुटवे येतात तेव्हा हे झाड लावलेली जी कुंडी आहे ती अशा ठिकाणी ठेवा ज्या ठिकाणी याला दिवसभर भरपूर असे ऊन मिळेल. ऊन मिळाल्यामुळे झाडावरचे जे फुटवे आहेत त्याच्या ज्या फांद्या तयार होतात त्या सुदृढ मजबूत होतात. झाडावरची जी पाने आहेत ती मोठ्या आकाराची होऊन हिरवीगार आणि तजेलदार होण्यासाठी देखील ही मदत होते. तीन दिवसानंतर जे आपण खत तयार केलेले आहे त्याचा रंग हा थोडा बदललेला दिसेल आणि वरच्या बाजूला हे थोडे सफेद असे आल्यासारखे दिसेल, म्हणजेच आपले हे जे खत आहे ते तयार झालेले आहे. आता हे जे तयार झालेले खत आहे त्याचा वापर हा कसा आणि किती प्रमाणामध्ये करायचा, तर आपण जर एक मग हे खत घेतलेले असेल तर त्याच्यात तीन ते चार पट अजून पाणी मिक्स करून नंतरच या खताचा वापर हा आपल्याला झाडाला करायचा आहे. आणि ही जी आपण जेव्हा लिक्विड खते तयार करत असतो तेव्हा झाडाला त्याचा वापर करण्यापूर्वी कुंडीतील माती ही थोडी कोरडी होऊन द्यायची आणि कोरडी झाल्यानंतरच हे खत आपल्याला झाडाला द्यायचे आहे. असे केल्यामुळे जेव्हा आपण ही लिक्विड खते झाडाला देतो तेव्हा ती मातीमध्ये व्यवस्थित मिक्स होतात आणि झाडांच्या मुळापर्यंत व्यवस्थित पोहोचली गेल्यामुळे झाडाला चांगला असा फायदा होतो. तर अशा प्रकारे आपल्या घरातीलच काही वस्तूंचा वापर करून देखील आपण जर या गुलाब, जास्वंद यासारख्या फुलांच्या झाडांना जर दिलीत तर झाडावरती खूप सारे नवीन फुटवे होऊन झाड कळ्या आणि फुलांनी भरगच्च होऊन जाईल. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.